नमस्कार, माझं नाव उमेश मुक्तेश्वर खंडागळे. आज आमच्या सिव्हिल आर्ट्स कन्सल्टन्सी ऑफिसचं ओपनिंग आहे. तर हे आर्किटेक्चर संदर्भात ऑफिस आहे आपलं. तर बाजार समितीपासून एक अर्धा किलोमीटर अंतरावर आपलं ऑफिस आहे, खुलताबाद रोडला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या अपोजिट साईडला. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि आमचा मोबाईल नंबर आहे 7387148473. आज अतुल दादा चव्हाण यांच्या हस्ते आपलं ओपनिंग होणार आहे. तरी हो, आमच्या कन्सल्टन्सीचं नाव आहे सिव्हिल आर्ट्स कन्सल्टन्सी.